रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाले, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाले, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासे, विटेवरी नित्य उभा हात कटेरी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासे, विटेवरी नित्य उभा हात कटेसी. सभा मंडपात उभा गरुड सेवेसी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाले, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. दामाजीच्या साठी देवा महार झालासे, कान्होपात्रा कळवात नेल नेले रे पदासे. दामाजीच्या साठी देवा महार झालासे, कान्होपात्रा कळवात नेल नेले रे पदासे. जनाबाई सोळी देता हिला रे रक्षिसे, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाले, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. नामदेवा संगे देवा ताटी जेवसी, मीराबाई साठी देवा विष प्यालासी. नामदेवा संगे देवा ताटी जेवसी, मीराबाई साठी देवा विष प्यालासी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाले, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी देवा भक्त मंडळी. सर्व संत मिळून देवा दृष्ट काढीसे, लिंबलोण उतरुणी चरणी लाविते. सर्व संत मिळून देवा दृष्ट काढीसे, लिंबलोण उतरुणी चरणी लाविते. सदुने देवा तुझी रे देवा भक्ती मागते, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी, देवा भक्त मंडळी. धन्यवाद.